सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, नवरात्रामध्ये भरपूर ताईंनी कुंचन सेवा बुकिंग केली आहे. तुम्हाला माहिती आहे कुंचन सेवेसाठी तुम्हा सर्वांना वाट बघावी लागते, वेटिंग करावं लागतंय. कारण कुंचन बघा दिवसाला नाही म्हणलं सातशे ते आठशे ताईंची ऑर्डर असतात, म्हणजे तेवढे डिस्प्लेला काउंटरला घेऊन जातात, त्यासोबत बघा शॉपला व्हिजिट करून ताई घेऊन जातात, ऑनलाईनची ऑर्डर जास्त असतात. त्यामुळे बघा तुम्हाला कुंचन सेवा हवी आहे, पूजा साहित्य हवं असेल तर तुम्ही घर बसल्या ऑर्डर करू शकता. एवढ्या दुरून आमच्या शॉपला तुम्ही येताय, तुम्हाला यायची काहीच गरज नाहीये. बऱ्याच ताईंना वाटतं की शीतलताईंना भेटू कुंचन सेवा घेऊन, पण कसं आहे सगळं साहित्य आणण्यासाठी मला बाहेर जावं लागतं, जे तुम्ही बघताय त्यामुळे मी भेटेलच ह्याची शक्यता खूप कमी आहे. तुम्ही सर्वांनी नाराज होऊ नका, प्लीज समजून घ्या. कारण काय होतंय, पहिल्यासारखे व्हिडिओ लाईव्ह होत नाहीये, कारण भरपूर शॉपला आपल्या व्हिजिट वाढलेले आहे. तुम्ही दुरून असाल, गुजरात, जळगाव, नांदेड, नागपूर, कोल्हापूर, सातारा, मुंबई, तर ऑनलाईन तुम्ही अगदी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. कॉल रिसिव्ह तुमचा शक्यतो केला जात का नाही, कारण कॉल खूप त्या मोबाईलवरती येतात, वेटिंग असतात, त्यामुळे मेसेज करा, जे हवं ते तुम्हाला मिळेल. आणि आज बघा धनलक्ष्मी कुंचन सेवा भरपूर ताईंनी बुकिंग केली आहे. तर धनलक्ष्मी कुंचन सेवा, श्रीयंत्र, कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट, तसंच बघा अष्टलक्ष्मी सुंदर असा बघा अष्टलक्ष्मी कलश, सगळ्याची विधिवत आज मी पूजा करणार आहे, ज्यांची ऑर्डर आहे त्यांच्या. तर सगळं हे साहित्य जे असतं ते मी सिद्ध करून तुम्हाला सर्वांना देते. आता धनलक्ष्मी कुंचन सेवेचे अनुभव तर अनेक ताईंना खूप चांगले रिझल्ट आहेत. कसं असतं माहितीये का, अं, अनुभव तेव्हाच येतात जेव्हा तुमची सुद्धा एक पॉझिटिव्हिटी असते, तुमची इच्छा असते आणि सकारात्मकता. देवाच्या कोणत्याही गोष्टीला नावं ठेवायचं नसतं बरं का, कारण बरेच लोक निगेटिव्ह असतात आणि निगेटिव्ह लोकांमुळे आपण पण निगेटिव्ह एनर्जी स्वतःमध्ये घेतो. त्यामुळे शक्यतो पॉझिटिव्ह विचार आणि पॉझिटिव्हिटीने एखादी सेवा केली तर तुम्हाला त्याचं शंभर टक्के फळे नक्की मिळतं. आणि देवाची बघा एक सेवा होते. कसे पूजा साहित्य ज्या ताई घेतात, ज्यांनी कुंचन सेवा घेतली त्यांना अनुभव छान आला. आता कसं असतं, कुंचन सेट चांदी त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही तुम्हाला देतोय. सहज सोन्याच्या दुकानात गेलं तर आजचा सोन्याचा भाव किती, एक लाख पंधरा हजार वीस हजार असा सोन्याचा रेट आहे. तर बघा एवढे एक एक लाख तीस तीस हजाराचं सोनं माणूस एक तोळा करते, देवाची पूजा करायच्या वेळेस विचार करते एवढ्याचीच का करू तेवढ्याचीच का करू, शेवटी देव भाव बघतो. कारण कोल्हापूर महालक्ष्मीला बघा अगदी एक एक लाखाचा आणि पन्नास पन्नास हजाराचा शालू भेट दिला जातो, कारण का श्रद्धा असते आणि तुम्ही जे साहित्य घेताय त्यातून तुमची कायमस्वरूपीची एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता आणि सेवा तुम्हाला होतीये. तुमच्या सेवेने सगळ्या गोष्टी सिद्ध होत आहेत आणि तुम्हाला सुद्धा त्याचा चांगला लाभ मिळतो. तर बघा तुम्ही अध्यात्मात असाल तर पॉझिटिव्ह विचार करा आणि पॉझिटिव्हिटीने तुम्हाला सुद्धा पॉझिटिव्ह रिझल्ट मिळतो. काही लोक खूप निगेटिव्ह असतात, तर अशा लोकांपासून दूर राहा, कारण त्यांची निगेटिव्हिटी किंवा निगेटिव्ह एनर्जी ती आपल्याला सुद्धा सप्लाय होत असते.
त्यामुळे जेव्हा मी कुंचन सेवा करते तेव्हा बघा माझी पॉझिटिव्ह एनर्जी किंवा तुम्ही तुमच्या घरी जेव्हा कुरिअर येतं तेव्हा ओपनिंग करताना सुद्धा त्याचा वेगळा तुम्हाला सुगंध किंवा वेगळी पॉझिटिव्हिटी तुम्हाला जाणवते की नाही, तुम्ही कमेंट नक्की करून सांगा. सहज माणूस हॉटेलला गेला तरी सुद्धा त्याचं तीन चार हजार रुपये बिल होतंय. सहज आपण फिरायला गेलो वीस पंचवीस हजार रुपये आपण खर्च करतोय. मग देवाच्या सेवेसाठी का नाही खर्च केला पाहिजे? कारण कसं असतं माहितीये का, देव त्यालाच देतो जो खर्च करू शकतो किंवा ज्याच्याकडून सेवा करून घ्यायची असते. नाहीतर ह्या जगामध्ये खूप करोडपती लोक आहेत, खूप माझ्यापर्यंत खूप मोठे मोठे लोक येतात की ताई पैसा आहे, प्रॉपर्टी आहे, गाडी आहे, बंगला आहे, पण माझं आरोग्य चांगलं नाहीये, मला आजार आहे, मला त्रास आहे, असे भरपूर जण येत असतात. त्यामुळे बघा पैशा प्रॉपर्टीपेक्षा सुख समाधान खूप महत्वाचं आहे. त्यामुळे ते तुम्हाला फक्त सेवेतून आणि फक्त अध्यात्मातूनच मिळणार आहे. आणि कसं असतं माहितीये का, स्वतःच्या मनाला काय वाटतं तेच करा. लोक काय सांगतात त्याच्याकडे लक्ष न देता स्वतः आपल्याला कसं वाटतं, सेवा केल्यानंतर काय वाटतं, हे अनुभव बऱ्याच त्यांचे माझ्या इन्स्टाच्या पेजला आहेत. स्वामी मूर्ती आर्ट आपले इन्स्टा पेज आहे, त्याच्यावरती रिव्ह्यू अनुभव सर्वांचे बघू शकता. तर चला धनलक्ष्मी कुंचन सेवेला सुरुवात करूया. जे जे पूजा साहित्य आहे ते सगळं मी सिद्ध करून तुम्हाला देणार आहे. बघा इथं मी कुंचन सेवा मांडलेली आहे. तर कुंचन सेवेसाठी बघा मी तुपाचा दिवा लावलेला आहे. ह्या छोट्या साईजच्या गजांत लक्ष्मी सुद्धा एका ताईंच्या ऑर्डरच्या आहेत बरं का. कारण बघा पूजा साहित्य विकणं हा भाग वेगळा आणि तुम्हाला पूर्ण विधिवत पूजा सिद्ध करून एक पॉझिटिव्हिटी सकारात्मकतेने देणं म्हणजे हे चांगलं कार्य आहे किंवा भगवंतानी चांगल्या कार्यासाठी माझी निवड केलेली आहे बरं का. तर हे गजांत लक्ष्मी ह्याच्यामध्ये तुम्हाला मोठा साईज पण मिळेल. तर हे नागपूरचे बघा स्मिता ताईंच्या ऑर्डरचे आहेत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 काय काय अशी पण लोक असतात निगेटिव्ह बोलतात, निगेटिव्ह वागतात. कारण कसं असतं ते खूप काही करतात पण देव त्यांना सक्सेस यश देत नाही, म्हणून सुद्धा काही लोक दुसऱ्यावरती जळण्याचं कार्य करतात. त्यामुळे बघा आपले विचार आपले विचार आपली सेवा आणि आपलं मन नेहमी पॉझिटिव्ह सकारात्मक ठेवायचं आहे. निगेटिव्ह लोकांपासून दूर राहा, कारण निगेटिव्ह लोकांची निगेटिव्हिटी आधीच आपल्या आयुष्यामध्ये दुःख आहे, प्रॉब्लेम आहे आणि त्यात ह्या लोकांची निगेटिव्हिटी ऐकून आपण अजून निगेटिव्ह होतो. खूप जण येतात शॉपला, म्हणतात की ताई मी सेवा करतो तर आमच्या शेजारची लोक म्हणतात की एवढ्या सेवा करून काय फायदा आहे, तुझ्या काय आयुष्यातले प्रॉब्लेम दूर होणार आहे का, दुःख दूर होणार आहे का. मग काय होतं, कुठं माणूस पॉझिटिव्ह असतो, अशा लोकांचं ऐकून पुन्हा तो व्यक्ती निगेटिव्ह होऊन जातो. त्यामुळे असं करू नका. तुम्हाला स्वतःला काय चांगलं वाटतं स्वतः फील करा. जगाच्या नजरेने कानाने ऐकण्यापेक्षा स्वतःच्या डोळ्याने स्वतःच्या कानाने नेहमी ऐकायला बघायला शिका.
छान सेवा करा आणि छान सेवेचे अनुभव तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सांगा. ज्या ज्या ताईंनी सेवा घेतली सर्वांना काही ना काही चांगले अनुभव, स्वतःचं घर झाले, तसंच बघा अडकलेले पैसे परत मिळालेत. कसं असतं, अनुभव आल्याशिवाय कोणी कुठलीही सेवा करत नाही. आज बघा मी कुंचन सेवेचे व्हिडिओ करत नाही, पण एकामेकाचं बघून भरपूर ताई इथं येतात की आमच्या जाऊबाईंना अनुभव आला, आमच्या शेजारच्या ताईंना अनुभव आला, त्यांनी आम्हाला सांगितलं. म्हणजे रेफरन्स किंवा अनुभव सांगून बऱ्याच ताई आपल्या शॉपला सुद्धा येतात. तर या छोट्या साईजच्या गजांत लक्ष्मी आहेत बरं का ताईंच्या ऑर्डरच्या, आणि लक्ष्मीचा फोटो पण आहे. कुंचन सेवा पण आपण करणार आहे. पूजा करता करता महालक्ष्मीची बघा एका ताईंनी बघा मुंबईवरून गिफ्ट पाठवले बरं का. गिफ्ट नंतर ओपनिंग करूच आपण, कारण बघा ताईंचं बघा धनलक्ष्मी कुंचन सेवेतून मुंबईसारख्या ठिकाणी बघा स्वतःची वास्तू झाली आहे. कारण ताईंचं लोन होत नव्हतं गेल्या तीन वर्षापासून, पण ताईंनी सहज कुंचन सेवा चालू केली तीन महिने. आणि ताईंनी बघा कुंचन सेवा चालू केल्यानंतर ताईंनी असं सहज घर बघायला चालू केलं आणि ताईंनी लोनची फाईल टाकली. कारण ताईंना वाटायचं की गेल्या तीन वर्ष झाले मी घर बघते, लोनची फाईल टाकते, पण लोन होतच नाहीये. आता ताई म्हणाले शेवटचा प्रयत्न करू, आणि ताईंनी प्रयत्न केला आणि ताईंचं बघा स्वतःचं घर झाले कल्याणला. जवळपास ताईंनी बघा पंचावन्न लाखाची प्रॉपर्टी परचेस केली आणि ताईंनी सुंदर असं गिफ्ट पाठवले. तर एक ताई शॉपला आल्यात बरं का, त्यांचं हे श्रीयंत्र आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 सीमा जाधव ताईंचं श्रीयंत्र आहे, त्या शॉपला आलेले आहेत आणि त्यांना विधिवत पूजा करून दिलेला आहे. त्यासोबत बघा अनिता भोसले ताईंनी बघा कोल्हापूर अन्नपूर्णा मातेची सुंदर अशी मूर्ती ऑर्डर केलेली आहे. तर ही मूर्ती जी आहे अन्नपूर्णेची ती मार्बलमध्ये आहे. मटेरियल म्हणाल तर ह्याचं मटेरियल मार्बल आहे आणि चोवीस कॅरेट गोल्डचं पॉलिश आहे ह्याच्यावरती. सुंदर अशी मूर्ती ताईंची आहे बरं का. कारण इकडे बघा पॅकिंगचं पण आमचं काम चालू आहे. आई साहेबांनी आशीर्वाद दिला. तर अन्नपूर्णा मातेची बघा पितळेमध्ये पण मूर्ती अवेलेबल आहे, मार्बलमध्ये पण अवेलेबल आहे, त्याचबरोबर चांदीमध्ये सुद्धा तुम्हाला मूर्ती मिळेल. हे बघा नवरात्रीच्या ऑर्डरची तयारी चालू आहे सारिका ताईंची. हे बघा साडी, मुकुट, पॅकिंगचं काम पण चालू आहे बरं का. तर अशा प्रकारे काम सुद्धा चालू आहे. तर एक काल ताई बघा लाईव्ह मध्ये बघा शिरवळच्या ताई आहेत बरं का, त्यांनी आपल्याकडे बघा धनलक्ष्मी, जसं की धनलक्ष्मी सेवा करताना बऱ्याच ताई म्हणतात की ताई धनलक्ष्मी सेवा करतो, मूर्ती तर आपण लक्ष्मीचीच पूजा करतो, पण तू एक धनलक्ष्मीचा मुकुट अवेलेबल कर. तर कुंचन सेवा करताना बघा तुम्ही हा धनलक्ष्मीचा मुकुट सुद्धा छानसा घालू शकता कलशाला. वर्षभर धनलक्ष्मी कुंचनला हा मुकुट तुम्ही अगदी घालू शकता. तर बघा ताईनी खूप सुंदर असा बघा आपल्याकडे धनलक्ष्मीचा मुकुट घेतलाय. किती रेखीव कोरीव आहे बघू शकता तुम्ही, आणि फायबरमध्ये आहे बरं का. ज्यांना हवा, आता हा मी माझा हार घातलाय, त्यासोबत बघा असा अलंकार आहे, कानातले सुद्धा आहेत बरं का.
तुम्ही प्रत्येक शुक्रवारी, मंगळवारी, पौर्णिमेला सुद्धा धनलक्ष्मी कुंचन सेवा करताना अशा प्रकारे बघा तुम्ही सजवू शकता कलशाला. अष्टलक्ष्मी कलशा ही साडी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर जामनेरवरून बघा संगीता घोलपताई जामनेरवरून कमळ आहे, बघितलं का, सुंदर असा कमळाचा बघा ताईने मुकुट ऑर्डर केला. ह्याची पण आपण विधिवत पूजा करून देऊया, कारण मार्गशीर्षमध्ये बघा तुम्हाला ऑप्शन मिळत नाही आणि मुकुट भरपूर स्टॉक आउट असतात आणि बऱ्याच ताईला तोच पाहिजे असतो, त्यामुळे ऑप्शन पण आहे, वेळ पण आहे. तुम्हाला जो हवा तुमच्या आवडीचा मुकुट तुम्ही ऑर्डर करू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. त्याचबरोबर बघू शकता हा एक मुकुट आहे बरं का ताईंचा ऑर्डरचा. ह्याला खूप सुंदर असा हा सुद्धा आहे, ह्याला विजयलक्ष्मी असं म्हणतात. कारण हे नाव का दिले, कारण मुकुटच्या व्हरायटी आपल्याकडे भरपूर आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर हा सुद्धा सुंदर असा मुकुट बघा, सर्व मुकुट आज विधिवत मुखवटे पूजा करून सर्वांना देण्यात येणार आहेत. तुम्हाला जो हवा त्यासाठी तुम्ही मेसेज करू शकता. ताईने बघा एकूण पाच साड्या घेतल्यात बरं का. साड्यांचे कलर दाखवते. मुकुट सोबत ताईंनी साड्या सुद्धा घेतलेल्या आहेत बरं का. हे बघा ग्रीन कलर सुद्धा आहे आणि हा रेड कलर. ताईने एकूण पाच साड्या घेतल्या. तुम्हाला मी साड्या पण दाखवते. लवकरात लवकर बुकिंग करायचं आहे. सुंदर असा मुकुट, हा मुकुट आणि ताईने एकूण पाच साड्या घेतलेल्या आहेत बरं का. साड्यांचे पॅटर्न आणि प्रकार मी दाखवते. त्यामध्ये बघा सुंदर असा ग्रीन कलर आहे. तर बघा ह्या ताईंनी सुद्धा पाच साड्या घेतल्यात बरं का. सगळे कलर घेतलेत कारण पाच गुरुवार आहेत ना, तर पाच गुरुवारसाठी पाच साड्या तुम्ही घेऊ शकता. आणि आता बऱ्याच ताई विचारतील की ताई मार्गशीर्ष संपल्यावर त्या साड्या काय करायच्या, तर त्या साड्या बघा तुम्ही मंगळवार, शुक्रवार किंवा रोज कलशाला सुद्धा तुम्ही ह्या साड्या वर्षभर घालू शकता. बघा हा येल्लो कलरचा सुंदर अशी साडी आणि हा कमळाचा मुकुट आहे ताईंचा. शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिर सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 हे बघा व्हिडिओ करता करता पूजा करता करता कुंचनचं चालू आहे बरं का पूजा, किंवा कोणी ना कोणी ताई येत आहेत त्यांना द्यावे लागतात. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम लक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
काय ना अंजली काहीतरी आहे बघा बरं, सरनेम काय बा?
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
त्याला सांगा हिरोला का.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
तर हे चार कुंचन बघा, असं पूजा करून करून सगळं साहित्य देणं चालू आहे बरं का.
अंजली
सर्वांना सिद्ध करून विधिवत मिळणार आहे. तर आता मुकुट बघूया आपण ताईंचे.
अंजली आंबुर्ले काय?
सुंदर अशी साडी आहे बरं का मुकुट सोबत, तुम्ही बघू शकता. सगळ्या मुकुटची छान अशी सुंदर पूजा झाली आहे. कमळाचा मुकुट सुद्धा आहे, धनलक्ष्मी मुकुट सुद्धा आहे बरं का. तुम्हाला जो हवा अगदी हा छोट्या साईजमध्ये लक्ष्मीचा महालक्ष्मीचा मुकुट आहे. त्याचं बघू शकता विजय लक्ष्मीचा सुंदर असा हा मुकुट आहे. त्यासोबत बघा हा सुद्धा खूप सुंदर मुकुट आहे बरं का. ज्यांना जे जे मुखवटे आवडते, ज्वेलरी वगैरे ह्याला जॉईंट आहे, तुम्ही बघू शकता. जो आवडतोय तो लगेच बुकिंग करायचा आहे. त्यासोबत बघा हा सुद्धा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट आहे, कमळामध्ये सुद्धा आहे आणि असा सुद्धा आहे स्टोनमध्ये. तुम्हाला जो आवडतोय अगदी तुम्ही तो ऑर्डर करू शकता. क्वालिटी बघू शकता. तर ताई शॉपला आलेत बरं का. व्हिडिओ चालू असतानाच कुणाला आलाय पूजा करायला स्वामींची मूर्ती घ्यायला. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर बघा अशा सिद्ध कराव्या लागतात गोष्टी, म्हणजे एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मक एनर्जी सोबत. अशा प्रकारे बघा स्वामी माऊली ताईंच्याकडे विराजमान होत आहेत. जेवढे पूजा केले होते तेवढे ऑर्डरला पॅकिंगला दिलेत बघा. नीलमताई सारिकाचं पॅकिंग चालू आहे. तरी शिरवळचे ताई आहेत बरं का, त्यांचा हा धनलक्ष्मीचा मुकुट आहे बघू शकता. ही साडी सुद्धा आहे बरं का. सुंदर असे कुंचन सेवा ताईंनी सर्व ऑर्डर केली. अन्नपूर्णा, गजांत लक्ष्मी, लक्ष्मी मातेचा फोटो. शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नमस्तस्यै महामाये श्रीपीठे सुरपूजिते. श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम जाय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी. तर बघा अशा प्रकारे हे कुंचन सगळे विधिवत पूजा करून सिद्ध करायचं काम चालू आहे बरं का कार्य. सर्वांना एक पॉझिटिव्हिटी, सकारात्मकतेने सर्व पूजा साहित्य अगदी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
तर सगळ्या कुंचनची बघा विधिवत पूजा झालेली आहे. आणि सुंदर असा बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा कमळाचा मुकुट भरपूर ताईंचं बुकिंग आहे. तर तुम्ही सुद्धा हा कमळाचा मुकुट सुंदर असा ऑर्डर करू शकता. आणि आजची पूजा सगळे कुंचन मी विधिवत बघा सिद्ध केलेले आहेत. तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. मी शॉपला कायम असते असं काही नाही, पण तुम्ही येऊन आमच्या शॉपला व्हिजिट करू शकता. कारण बघा व्हिजिट चालू का केल्या, कारण तुम्हाला प्रत्यक्ष ते पूजा साहित्य बघता यावं म्हणून. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.